कोल्हापूर. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त महिला कॅन्सर मुक्तीची मोहीम. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या वतीने महिलांच्या गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सर मुक्तीची मोहीम हाती घेतली आहे. शिवधनुष्य असं या मोहिमेचं नाव असून या मोहिमेचा शुभारंभ कोल्हापूर जिल्ह्यातील कागल इथल्या डी आर माने महाविद्यालयात करण्यात आलाय. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून हाती घेतलेली ही मोहीम महाराष्ट्रातील नाही तर देशातील पहिली मोहीम असल्याचा दावा करण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे तीन लाख नऊ ते सव्वीस वयोगटातील अविवाहित मुलींनी ही लस देण्यात आली आहे.
न्याय खात्याची जबाबदारी आल्यानंतर कायदा करणारा आणि हृदयविकार, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर अशा गंभीर आजारावर मोफत ऑपरेशन करण्यासाठी जवळ वीस वर्षे मी घालवलेली आहेत आणि यामध्ये हजारो लोकांचं ऑपरेशन आपण करून आणलेलं आहे. परंतु असा हा रोग आहे की याला आपण पुढे ढकलू शकतो, परंतु माणूस शंभर टक्के जगेल याची गॅरंटी नाही. कॅन्सर हा फार वाईट रोग आहे. कॅन्सरवर पूर्णपणानं लस निघालेली नाही. कॅन्सर झाला तर माणसाचं मरण टाळता पुढे जाता येतं, परंतु मरण टाळता येत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ज्या ज्या वेळा माझ्याकडे या सगळ्या स्त्रिया यायच्या, सगळ्या स्त्रियांची जर कमजोरी काय असेल, लाजणं. आपल्याला काही झालं, शशिकांत कोतारे जर भाषण केलं असतं तर त्यांच्या आईला हाच कॅन्सर झाला होता, त्यांनी उदाहरण सांगितलं असतं, पण वेळ मिळाला नाही. की लाजून महिला आपलं दुखणंच सांगत नाही, अंगावर पांढरं जाणं वगैरे वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या ना लाजता आपण पुढे आलं पाहिजे. निदान जोशी मॅडम तर त्या डॉक्टरला तर जाऊन सांगितलं पाहिजे. आपण जेवढं टाळू तेवढा हा आजार पुढे गेला की काही याला उपाय नाही. आणि यासाठी ही जी लस आहे, ही लस दिली तर डब्ल्यू एच ओ ने जाहीर केलेलं आहे की एकालाही गर्भाशयाचा कॅन्सर झालेला नाही. त्यांना मुलं होण्यामध्ये अडचण नाही, त्यांना कसलीही अडचण नाही. कुणी किती गैरसमज केलं तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. कारण ज्यांना ज्यांना ही लस दिलेली आहे त्याची अनेक उदाहरणं त्या जोशी मॅडम सांगू शकतील. आणि मग लोक यायचे, मग म्हणायचे साहेब काय करूया, मग आम्ही हिंदुजा हे आमचं हॉस्पिटल आहे कॅन्सरचं, टाटामध्ये काही लोक आपला नंबर लागत नाही, हिंदुजामध्ये माझ्या कायद्यामुळं घेतात. मग पिशवी काढून टाकतात. पिशवी काढली म्हणजे कॅन्सर गेला हे डोक्यात काढा.
पण ते अंगामध्ये विषाणू पसरलेले आहेत, त्याचा उल्लेख मगाशी जोशी मॅडमनी केला. आता ज्याने लग्न अजून व्हायचं आहे ते आता नशिबान आहे, त्यांना ही लस निघाली, लस दिल्यामुळे तो टळेल. ब्रेस्ट म्हणजे स्तनाचा कॅन्सरची लस ही अंतिम टप्प्यात आहे. काल आपल्या जे पी नड्डा आरोग्यमंत्र्यांनी जाहीर केलं की येत्या एक दोन तीन महिन्यामध्ये ही लस येईल, ही आली तर ही लस आपण देऊ. आज आपण देतोय ते फक्त गर्भाशयाचं सर्वायकल कॅन्सरची लस देतोय, यामुळे कुठलाही कॅन्सर होणार नाही याची हमी जोशी मॅडमकडून मी देतो, कोणी आपल्या देशातले डॉक्टर देतील. आता जे स्क्रीनिंग आहे, ज्यांचं लग्न होऊन गेलेलं आहे पण त्यांनी लस घेतलेली नाही, कारण खरं ते लसच निघाली नव्हती. मला वाटतं त्यातली बारा वर्षापासून ती लस देत आहेत, म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये तीन चार हजार स्वतःच्या पैशाला आणून, म्हणजे फाउंडेशन आहे त्यांचं, त्या लस देत आहेत. इतकं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. तर आता यामध्ये मी अनेक वेदना बघितलेल्या आहेत. मग एखादा कॅन्सर झाला, डिटेक्ट झाला की मग त्याला केमो देतात, त्यानंतर रेडिएशन देतात, अक्षरशः अंग जाळून काढते ते. मी परवा उत्तूरला एक बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखाधिकारी होत्या, अठ्ठावन्न वर्षी त्यांना हा कॅन्सर झाला गर्भाशयाचा. तर त्याच्या घरात एक मंडळी सांगत होती मला की इतक्या कळा आणि इतका म्हणजे जीवनच नको, म्हणजे औषधापेक्षा हा जो इलाज आहे तो केमोचा आणि रेडिएशनचा, तो इतका वाईट आहे, जगण्याची उर्मी इच्छाशक्ती जरी असले तरी हा रोग फार वाईट आहे आणि तो टळावा म्हणून हा आमचा प्रयत्न आहे. आणि थोडीशी आम्ही कवच कुंडल तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय, कृपया. आणि हे जिल्ह्यामध्ये राबवायचं आपण ठरवलं. मला या निमित्ताने सगळ्यात पहिल्यांदा आभार मानायचे आहे ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सीरम इन्स्टिट्यूटचे प्रमुख अदर पूनावाला यांनी अतिशय चांगल्या सवलतीच्या दरामध्ये ही लस उपलब्ध करून दिली. कारण ते दर काय मी सांगणार नाही, कारण त्यांची जवळजवळ वीस देशामध्ये ही लस जाते, त्यांच्या धंद्यावर परिणाम होईल. आणि ते म्हणाले तुम्ही जर काय सांगितलं तर माझी लिस्टेड कंपनी आहे, माझ्या शेअर्सवर परिणाम होईल, त्यामुळे ही गुप्त गोष्ट आहे ही आपण जाहीर करणार नाही. परंतु त्या दोघांचे मी मनपूर्वक मी आभार मानतो. आणि आपण मी दानशूर लोक जे जे कंपन्या ज्या मोठ्या फायदा मिळवतात आणि त्यांना सी एस आर मधून निधी द्यायचा आहे त्यांनी यामध्ये भाग घ्यावा. कारण आपण जिथे जिथं आता शिवसाहेब म्हणाले की आमच्या बत्तीस हजार मुली आहेत, तर बत्तीस हजार आम्ही त्यांना डोसेस उपलब्ध करून देऊ. आज तालुक्यामध्ये आमच्या सुरुवात आपण केलेली आहे आणि आमचा तालुका सहा एप्रिलला रामनवमीला संपवायचं नियोजन भैया माने आणि सर्व कार्यकर्त्यांनी केलेलं आहे.
त्याच वेळेला सर्व जिल्ह्यामध्ये जर चालू होणार असेल तर त्याचंही नियोजन मुख्य कार्यकारी अधिकारी पिंपळे साहेब, आपल्या सुप्रियाताई देशमुख यांनी बसून करावं. मला वाटतं आज आणि उद्या त्यांची सुट्टी आहे, त्यानंतर दोन दिवसांना बसून पुन्हा एकदा या जिल्ह्याचं नियोजन करायचं आणि या तीन चार महिन्यामध्ये संपूर्ण जिल्हा हा लसीकरणानं करून या माझ्या सगळ्या मुलींना आणि बहिणींना कॅन्सर मुक्त करण्याचा एक प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि हा यशस्वी व्हावा अशी परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. आणि मला वाटते आता दूधगंगा विद्यालय शंभर टक्के मी त्यांचा आभार आहे की तिथं शंभर टक्के मुलींनी आज लस घेतलेली आहे, मी तिथे जाणार आहे. नंतर Sarladevi, Shahu high school, Y G Ghatge आणि दत्त विद्या मंदिर, समर्थ विद्यालय, इकडं आता एवढ्या ठिकाणी लस चालू आहे. तर मी एक दोन शाळेत जाईन, बाकीच्या माझी महिलांना विनंती आहे की आज ही लस होई तोपर्यंत त्यांनी जरा थोडं यामध्ये शेतलताई आहे, तुम्ही सगळी जरा थोडं थोडं जाऊन या, त्या मुलींना भेटा, त्यांना सर्टिफिकेट द्या आणि आमचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण अमरेन तुम्ही भाषण थोडी करा आणि सर्टिफिकेट देऊन मुलींना घरी घालवा. वाटतं लस बऱ्याच लोकांनी आता घेतलेली आहे विद्यार्थ्यांनी, संपला आता. मग लगेच नाश्ता बिष्टा दिला की नाही? मी सर्व या शाळेचाही आभारी आहे, त्यांनी सगळ्यांनी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. कारण मी जोशी मॅडमच्या इथे गेलो तेव्हा त्या नाश्ताच देतच होत्या. नाश्ता मॅडम जोशी मॅडम तुम्ही नाश्ता देत होता की मी गेलो त्यावेळेला हा नाश्ता दिला होता त्यांनी. त्यामुळे मी इथे सगळ्यांना म्हणतो नाश्ता घ्या आणि एक पाच दहा मिनिटं बसून त्यांना सोडा. पालकाची सही घेतल्याशिवाय आपण लस देत नाही. या सगळ्या उपक्रमाला आपण सगळ्यांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला याबद्दल हो हा मी मनपूर्वक आभारी आहे. तालुक्याचं नियोजन आता सगळ्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे, जिल्ह्याचं नियोजन केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की हा सगळं लसीकरण जिल्ह्यातलं संपल्यानंतर या ज्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्यांचा सत्कार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आणून त्यांच्या हस्ते करण्याचं माझं आयोजन आहे. या सगळ्या अधिकाऱ्यांना आम्ही निश्चितपणे मानपत्र देऊ आणि एक चांगलं काम केल्याबद्दल आम्ही त्यांना निश्चितपणानं त्यांचा आभार आणि धन्यवाद मानू. राधिका जोशी मॅडम यांना आपल्या देशानं पद्मश्री पुरस्कार द्यावा अशी मागणी मी या निमित्ताने करतो. तर या बाबतीत माझ्यासारख्या वैद्यकीय शिक्षण खात्याच्या मंत्र्याला सुद्धा त्यांनी ही कल्पना करून दिली. त्यांनी स्वतः मला बोलावलं आणि सगळा त्यांनी मला दाखवलं. मी त्यांचाही मनपूर्वक आभारी आहे. आणि या कार्यक्रमानंतर त्यांना कोणाला शंका विचारायच्या असतील जोशी मॅडम थांबतील. हा कार्यक्रम सर्टिफिकेटचा दिल्यानंतर कुणाला पालकांना जरा शंका विचारायची तर आपण विचारू शकता. मी पुन्हा एकदा विनंती करतो, जागतिक महिला दिनाच्या पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपली रजा घेतो. धन्यवाद.